ठेवायचं आहे कार्बन डायऑक्साईड आपल्या आहे या क्रियेला प्राणायाम असं म्हटलं जात आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन अगदी डोक्यापासून पायापर्यंत फिरून येऊन त्याचं कार्बन डायऑक्साईड मध्ये रूपांतर होऊन उश्वासावाटी तो बाहेर सोडला जातो आपल्या रक्तात हा औषध व्यवस्थित मिसळावा म्हणून प्राणायाम शिकवलं जात पुन्हा श्वास घ्या ही क्रिया स्वतःमध्ये राहून पाच वेळा करायची आहे श्वास घ्या कुंभक स्थिती श्वासा तु श्वास श्वाच योग्य पद्धति रहावा है पुर्णा श्वास्वार्णा। पुर्णा श्वास्वार्णा। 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 श्वास्वार्णा या प्रकारामुळे आपल्या संपूर्ण शरीरा शरीरामध्ये एक ऊर्जा चैतन्य निर्माण होत आणि प्राण्यांचा हा दुसरा प्रकार आहे अनुलोम विलोम या ठिकाणी सर्वांनी आपल्या हात त्याचा अंगठा आणि उजवा हात उजवा मधली दोन याचा वापर करून अनुलोम आणि विलोम करायचा आहे आपल्या नाकाची जे दोन चित्र आहे त्यामध्ये उजवी नाकडी जे उजव्या नाकाचं चित्र ही सुरी नाकडी असते आणि डावी नाकडी ही चंद्र नाकडी असते तुम्हाला माहितीच असेल एक आपण श्वास घेण्याच्या पद्धती बदलत असतो आपण दोनही नागपुरीने श्वास घेत नाही आपण फक्त एकाच नागपुरीने श्वास घेत असतो एक तासानंतर ही नागपुरी आपण बदलत असतो आणि ही क्रिया योग्य पद्धतीने होण्यासाठी योगामध्ये सांगितलेला आहे अनुलोम विलोम आपल्या हाताने उजव्या हाताच्या अंगठ्याने उजवी नाकुडी बंद करून डाव्या नाकुडीने श्वास घ्यायचा आहे आणि तो काही सेकंद थांबवायचा आहे या स्थितीला पोहोच असे म्हणतात आणि नंतर दोन बोटांनी डावी नाकुडी ज्या नाकुडीने श्वास घेतलेला आहे ती बंद करून उजव्या नाकोळी जी बंद होती त्याच्याने ना श्वास सोडायचा आहे स्वतः स्वतःमध्ये राहून ही क्रिया पाच वेळा करायची आहे दागी नाक तुम्ही ना बंद केलेली आहे उजव्या नागपुरीने श्वास घेतलेला आहे थांबलेलो आहोत पुन्हा उजवी नागपुरी बंद करून दाव्या नागपुरीने श्वास केला अतिशय उत्तम पद्धतीने सर्व पालक आणि विद्यार्थी करत आहेत आमच्या विद्यार्थ्यांना हे ज्ञातच आहे की कशा पद्धतीने खात्री क्रिया करायची आणि मेंदूला ऍक्टिव्हेट करत राहतो कृतीशील करत असते आपली एकाग्रता वाढवणारा आणि आपली स्मरणशक्ती वाढवणारा हा प्राणायामचा दुसरा प्रकार अनुलोम विलोम स्वतःमध्ये राहून पायपाटी क्रिया करायची आहे असे दोन प्रकार आहेत प्राणायाम आणि अनुलोम विलोम सर्व पालकांनी जे सहकार्य केलं कृती करण्यासाठी त्याबद्दल धन्यवाद हात एकमेकांवर सोडून स्वतःच्या चेहऱ्याला स्पर्श करायचे आहे सर्व पालकांसाठी एक विद्यार्थ्यांसाठी कृती आहे दोनही हात एकमेकांवर सोडून आपल्या संपूर्ण चेहऱ्याला स्पर्श करायचा आहे